पंधरा दिवस झाले वातावरण क्लिअर असल्यामुळे ना टांबाटीला स्प्रेच नव्हता. मग आपण काय घेतलं, कर्जेट, कॅशबो आणि लिजंडर.
शेतीचं
कसं झालं माहिती का, कांदे एकपट, तांबटी दुप्पट आणि द्राक्ष बागाची तर चार पट वाट लागली बरं का, विचारूच नका तुम्ही. मग अशा पद्धतीने आपण हा स्प्रे घेतला.
तर जे
हरी माऊली, राम राम मंडळी. आपलं चालू होतं इकडं तांबाट्या खोडायचं काम. म्हटलं चला गारका मारून येऊ चालू चालू. पण आज दिवाळी आली का मजूर लोकायला बी ना घरी जायचं राहत, आणि शेवटी त्यांना दिवाळी ना हो. मग ते म्हणे आम्हाला लवकर घरी जायचं, लवकर तांबाटे खोडून. आपला कॅमेरा चालू होता त्याच्यामुळे या पुरी ना लगेच लपून बसल्यावर का. लपू नको लपू नको, आवर, व्हिडिओ बंद आहे. याला धक्का नाही लावू राहिले काढायला. या बा, या बा इकडे, या बा टमाटर राहिले इकडे. या बा, या बा, या बा, या बा या बा, या टमाटर सुटून जाऊ राहिले ना माग. हा या बा व्यवस्थित पाहून घ्या ना. मग घरी जाऊला मग काय झालं? हम्म लगी लगी खूड नका, मग तुम्ही टमाटर सोडू नका ना. इकडे मागे या तुम्ही दोघी इकडे चला.
शेतीला आहे ना मजुराशिवाय मजाच नाही हो.
इकडे श्याम सुद्धा म्हणतो मला सुद्धा घरी जायचंय बरं का. मग ते चालू होतं अशा पद्धतीने ना फणाच्या गोळ्या फिट करायचे काम.
दिवाळीत माणसं घरी गेले का मग सगळा लोड आहे ना पोराय होतो आणि पोराय लागत राहते दिवाळीच्या सुट्ट्या. मग अशा पैकी ना टमाटे उचलायची वेळ आली ना मग पजू स्वयं सुद्धा आहे ना कचा कच टमाट्याची कॅरेट उचली तर बरं का.
संध्याकाळी दुकानावर आणि शिवडीचे फॉलोअर आले होते, ते म्हणे आमचे लहान पोर आहे ना तुमचे बिग फॉलोअर आहे बरं का.
छोटा.
फॉलोअर म्हणे पांडुरंग लॉन्सला तुमच्यावर सेल्फी घ्यायचा होता पण तुम्ही भेटलेच नाही.